नमस्कार मित्रांनो, Total Support Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, अनुदानाचं जे 20%, 40%, 60%चा टप्पा घेत आहे, अशा शाळांनी जर हे केले नाही तर पगार बंद होणार, तसेच पुढचा टप्पाही मिळणार नाही, असे शिक्षण उपसंचालक यांचे पत्र निर्गमित करण्यात आलेले आहे. तर त्या पत्रामध्ये काय आहे ते आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, जर आपण या चॅनलवर नवीन असाल आणि आपणास हा जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक कराल आणि Total Support Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा मित्रांनो. चला तर मित्रांनो, काय आहे त्या पत्रामध्ये पाहूया. हे जे पत्र आहे मित्रांनो, शिक्षण संचालनालय माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी काढलेले आहे आणि या पत्राचा मुख्य विषय म्हणजे शासन निर्णय दिनांक 14/10/2024च्या अंमलबजावणीबाबत आहे. आणि या पत्रानुसार अनुदानास पात्र करण्यात आलेल्या शाळांमधील बायोमेट्रिक अथवा चेहरा ओळख फेस रिकग्नायझेशन प्रणालीनुसार उपस्थितीबाबतचे हे महत्त्वाचे आणि अतिशय महत्त्वाचे असे पत्र आहे. आणि या पत्रामध्ये काय लिहिलेले आहे ते मित्रांनो आपण पाहूया. या पत्रात नमूद केल्यानुसार शासन निर्णय दिनांक 6/2/2023मधील अट क्रमांक 6 व 12 आणि शासन निर्णय दिनांक 14/10/2024मधील अट क्रमांक 5 व 11 अन्वये अनुदान पात्र शाळांमधील विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांची उपस्थिती बायोमेट्रिक प्रणाली अथवा चेहरा फेस रिकग्नायझेशन प्रणालीद्वारे उपस्थितीची अट पूर्ण करण्यासाठी सर्व अंशतः अनुदानित शाळांना देण्यात आलेल्या मुदतीचे पालन न करणाऱ्या शाळांचे वेतन अनुदान रोखून ठेवण्याबाबतची नमूद केले आहे. तसेच या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की शासनपत्र दिनांक 13/12/2024मधील मुद्दा क्रमांक 3, 4, 5 बाबतची माहिती परिपूर्ण यादीसह संचालनालयात दिनांक 13/1/2025पर्यंत सादर करण्यास सांगितलेले आहे. तरी देखील मित्रांनो, आपणास कळवण्यात येते की यामध्ये मुद्दा क्रमांक 3, 4 व 5 13/12/2024च्या GRनुसार जी माहिती मागवलेली आहे ती संबंधित प्रपत्रामध्ये द्यायची आहे. तर ती माहिती लवकरात लवकर आपण द्यावी, कारण ही माहिती 13/1/2025पर्यंतच मागवण्यात आली आहे. त्यामुळे जर ही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचली नाही तर समोरील टप्पासुद्धा हा मिळणार नाही, असे हे शिक्षण उपसंचालक दीपक चवणे सरांचे मेसेज आहे. चला तर मित्रांनो, माहिती आवडली तर नक्कीच लाईक करा आणि Total Support Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा मित्रांनो. धन्यवाद.